नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस मध्ये मतदान प्रतिनिधीची नियुक्ती करण्यासंदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र यांच्यामार्फत दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की मतदान प्रतिनिधी सर्वसाधारण स्थानिक रहिवासी असणे आवश्यक असेल. त्यांच्याबरोबर संबंधित मतदान केंद्राचा किंवा सदरचा मतदान केंद्राचा मतदार असणे अभिप्रेत असेल. तथापि भारत निवडणूक आयोगाने त्यामध्ये काही सवलत दिली असून मतदान प्रतिनिधी नियुक्तीस अडचण येत असल्यास त्या विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही मतदाराला मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करता येणार आहे. त्याचबरोबर मतदान प्रतिनिधीकडे त्यांचे मतदान ओळखपत्र किंवा भारत निवडणूक आयोगाने विहित केलेल्या कोणत्याही पर्यायी कागदपत्रे ओळखपत्र यापैकी एक कागदपत्र किंवा ओळखपत्र असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सरपंच, पंचायत सदस्य, नगरसेवक, महानगरपालिका किंवा नगरपालिकेचे सदस्य किंवा स्थानिक व्यक्तींना मतदार प्रतिनिधी म्हणून नियुक्त करण्यास बंधन नाही. त्याचबरोबर राज्य किंवा केंद्र शासनाने सध्याचे मंत्री, संसद सदस्य, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सभापती, अध्यक्ष, त्याचबरोबर महापालिकेचे महापौर तसेच राज्य व केंद्र सरकारच्या सार्वजनिक उपक्रम, शासकीय संस्था, महामंडळी यांचे अध्यक्ष, सदस्य, शासनाकडून मानधन घेणाऱ्या व्यक्तीस, शासन अनुदान संस्थेमध्ये अर्धवेळ काम करणाऱ्या व्यक्तीस तसेच शासन अनुदानित संस्थेमध्ये कार्यरत अर्धवैद्यकीय आरोग्य सेवा कर्मचारी, रास्ता भाव दुकानाचे व्यापारी इत्यादी यांना मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्त करता येणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. सरकारचे अधिकारी आणि कर्मचारी यांना मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती देता येणार नाही. शासन सेवेत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करता येणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. असे केल्यास ही नियुक्ती लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे चौतीस खाली गुन्हा असेल. अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तीन महिन्यापर्यंतचे तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतील. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ वापस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.